यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेडच्या अब्दुल गफूर शाह या नगर परिषद उर्दू शाळेत स्नेहसंमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्नेहसंमेलनात पाकिस्तानी देशभक्ती गीतावर गायन आणि सादरीकरण करण्यात आल्याचा प्रकार घडलाय. या प्रकरणी भाजप नेते gopal kalane यांनी उमरखेड पोलिसात तक्रार दाखल केली आहे. या स्नेहसंमेलनात "ए मर्द ए मुजाहिद तेरी अलगार क्या है" हे गाणं गायलं गेलंय आणि त्यावर सादरीकरणही करण्यात आले. तर हे पाकिस्तानसाठी लष्करी स्फूर्तिगीत म्हणून ओळखलं जातं, जे देशभक्तीचा भाव जागृत करणारे. शाळेच्या कार्यक्रमात अशा प्रकारचं पाकिस्तानी गीत गाणं आणि त्यावर सादरीकरण करणं हे अनेकांची भावना दुखावणारं आणि देशद्रोही आहे. भाजप नेत्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार हे स्नेहसंमेलन शाळेतील विद्यार्थ्यांसाठी होतं. यामुळे स्थानिक पातळीवरून निषेधाची लाट उसळली असून सोशल मीडियावरही या घटनेची जोरदार चर्चा सुरू आहे.